सोशल मीडियावरती अनेक प्रकारचे व्हिडिओ viral झालेले तुम्ही पाहिले असतील. सध्या viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये एक मोठ्या बेडकाने मात्र कोबराला अर्धा गिळलाय. पण ही गोष्ट इथेच संपत नाही. सामान्यतः बेडूक कोबराची शिकार करताना तुम्ही पाहिलं असेल, परंतु या viral व्हिडिओमध्ये प्रकरण पूर्णपणे उलट झालेलं आहे. आपली ताकद दाखवत बेडकाने कोबराला अर्धा गिळला होता आणि सापाचं डोकं बाहेर चिकटलं होतं. विशेष म्हणजे कोबरा कसा तरी स्वतःला वाचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करताना दिसतोय, पण बेडकाची पकड इतकी मजबूत होती की त्याला हलता देखील येत नव्हतं. हा हाय व्होल्टेज ड्रामा सुरू असतानाच तिथे एक मांजराची एंट्री होते. बेडकाने अर्धा कोबरा गिळल्याचे पाहताच ती थक्क होते, कारण यावेळी कोबरा जिवंत असून तिच्याकडे खुल्या डोळ्याने पाहत असतो. पुढे मांजर हळूहळू नागाच्या दिशेने जाऊ लागतं. ती यावेळी कोबराला हात लावण्याचा प्रयत्न करते, मात्र कोबरा पुन्हा तिच्यावर हल्ला करत असल्याचे पाहून ती मागे हटते. मांजरीची मात्र एंट्री पाहताच बेडूक घाबरतो आणि अर्धा कोबरा तोंडात घेऊन स्तब्ध नजरेने तिच्याकडे पाहू लागतो. हे संपूर्ण दृश्य कोणत्या क्लायमॅक्सपेक्षा कमी वाटतच नाही. या व्हिडिओचा शेवट इथेच जरी होत असला तरी हे दृश्य आता लोकांचे मनोरंजन करत आहे. लोक हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत असून चांगलाच viral झालेला आहे. या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये एक मोठा बेडूक खात असताना साप मांजरीशी लढतो असे लिहिलेले आहे. या व्हिडिओला आत्ता लाखो लोकांनी पाहिलं असून अनेक नेटकऱ्यांनी कमेंट्स देखील व्यक्त केलेले आहेत. एका युजर्सनं म्हटलेलं आहे हे डब्ल्यू डब्ल्यू ई वाटत आहे, तर दुसऱ्या युजर्सनं म्हटलेलं आहे मांजर पाहून थक्क झालं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य द्या आणि आपल्या एस एस ब्रो स्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.